नमस्कार मित्रांनो, आपण आता हे बा हे मावाचं झाड आहे, जो पित्तर पंधरवाडा राहतो, त्याच्यामध्ये आपण जे आपल्या वडिलांना जेव जेव घालत असतो, त्यासाठी या झाडाचं महत्त्व आहे. याच्या आपण पत्रावळ्या बनवत असतो. या पहा, आपण आता हे फांट्या घरी तोडून नेऊ राहिलो आणि आपण याच्यानंतर या पारंपरिक पद्धतीने पत्रावळ्या बनवून त्याच्यावर आपण हे वडिलांना जेव घालत असतो.